घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर पुढील आठवड्यामध्ये मदतीची घोषणा करून दिवाळीपूर्वी ही मदत देणार असं देखील फडणवीसांनी म्हटलंय.
त्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली. या 14 जिल्ह्यांमध्ये हेक्टरी 20,000 रुपये देण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना आता राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून आता 2 दिवसातच 20,000 रुपये अनुदान देण्याचे फडणवीस साहेबांनी आणि मोदी साहेबांनी आत्ताच घोषणा केलेली आहे. हे शेतकऱ्यांसाठी आता लवकरच देणार आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. दिवाळीच्या आधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 20,000 रुपये अनुदान देण्याचे ठरवलेले आहेत. ही मदत आता कशी वाटली जाणार आहे, लक्ष देऊन बघा. तुमच्या घरामध्ये जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल, फार्मर ID card असेल तर राज्यातल्या कोणत्या शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत नक्की पहा. केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता दिवाळी गोड करण्यासाठी नुकसान भरपाईचे 2 दिवसात आता 20,000 रुपयेपर्यंत अनुदान केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचे ठरवलेले आहे. मग आता कोणकोणत्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी देणार आहेत व पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता तुम्ही जर शेतकरी असाल तर आता या 14 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. आता व्हिडिओ लक्ष देऊन बघा. शेतकरी मित्रांनो, आता घरामध्ये तुमच्या पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल, पुढील 2 दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये 20,000 रुपयेपर्यंत अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आताच वर्तवलेली आहे. म्हणजे आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना काही पात्र ठेवलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांना अपात्र ठेवलेलं आहे. नक्की पहा कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणते अपात्र आहेत. पात्रतेमध्ये तुम्ही बसाल असाल तर तुम्हाला 100% 20,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गांसाठी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून आता खुश करण्याचे शेतकऱ्यांना ठरवलेले आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावरती व सर्व शेतकऱ्यांना हा लाभ आता मिळणार नाही. काही ठराविक शेतकऱ्यांना व काही ठराविक जिल्ह्यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजे जिथं जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्या प्रमाणात तिथं लवकरच दिलं जाईल. म्हणजे राज्यातल्या शेतकऱ्यांचं मोठमोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, ती नुकसान भरपाई आता या 14 जिल्ह्यांमध्ये 100% देण्याचे ठरवलेले आहेत आणि तुम्हाला सुद्धा सरकारच्या माध्यमातून 20,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे या 14 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता सरसकट 14 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी यासाठी सरकारच्या माध्यमातून काही पात्र अटी आणि शेतकऱ्यांना ठेवलेले आहेत.
जर तुम्ही या पात्रतेमध्ये बसत असाल तर या 14 जिल्ह्याची यादी तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, 100% तुम्ही बसणार आहेत आणि या 2 दिवसांमध्ये तुम्हाला 20,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे, लगेचच मिळणार आहे. तर मग कोणकोणती पात्रता आहेत सरकारच्या माध्यमातून बघण्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो, आणि कोणकोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये हा लाभ तुम्हाला नक्की मिळणार आहे आता लगेचच पाहूया. आता आपण अटी पाहणार आहोत. अटी सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या आहेत. काही शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे नक्की पाहूया. सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेले आहेत, या ठिकाणी आलेल्या आहेत. तर बघा, यामध्ये बघा राज्यातील शेतकऱ्यांसाठी PM किसान योजना असेल, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला म्हणजेच शेतकरी मित्रांनो तुम्हाला आधी PM किसान योजनेचे जमा झालेले आहेत, घेतलेले आहेत. तुम्ही नमो शेतकरी योजनेचे 7 हप्ते घेतलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नमो शेतकरी योजनेचा व PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या खात्यामध्ये आनंदाचा 100% मिळणार आहेत. 20,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला लगेचच मिळणार आहेत. बघा कसं आहे, कसे मिळणार आहेत नक्की पाहायचं आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणारच आहोत 20,000 रुपयाचा लाभ कसा मिळवायचा. सरकारने देण्याचे ठरवलेले आहेत, कोणकोणत्या मिळणार आहेत नुकसान भरपाई 100% बघा. थोड्याच वेळामध्ये सरकारचा आता हातभार लागणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 100% पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि शेतकऱ्यांना आता लॉटरी लागली काय बघा. शेतकरी मित्र आता आनंदात आहेत, कारण दिवाळीच्या सणानिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिवाळीच्या अगोदरच 100% पैसे जमा होणार आहेत आणि या 14 जिल्ह्यांमध्ये हा लाभ मिळणार आहे. तर म्हणून मित्रांनो, कोणकोणत्या पात्रता आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे सरकारच्या माध्यमातून आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे नक्की पैसे जमा होणार आहेत नक्की पाहूया. की तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असणं गरजेचं आहे आणि तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. मित्रांनो, काही ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं पात्रता सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे, ती म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. मित्रांनो, असायलाच पाहिजे तरच तुम्हाला हा लाभ मिळू शकतो, नाहीतर मिळू शकणार नाही. आणि तसेच आता आपण मित्रांनो कोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये हा लाभ मिळणार आहे लगेचच बघूया. मित्रांनो, लगेचच पाहणार आहोत कोणत्या 14 जिल्ह्यांची ठळक नावे सांगणार आहे, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता दुसरा पात्रता बघा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे, ती म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला नक्कीच लागणार आहे अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे रेशन कार्ड. सर्व शेतकऱ्यातील आता बघा शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आलेल्या पात्रते म्हणजे घरामध्ये कोणत्याही व्यक्ती पेन्शन सरकारी पेन्शनधारक नसला पाहिजे आणि सरकारच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला पैसे आलेले म्हणजेच पेन्शन असेल, अनेक अशा ठिकाणी सरकारी नोकरी असतील, अशा नागरिकांना हा लाभ मिळणार नाही, कारण त्या नागरिकांना पैसे जमा होऊ शकतात, कारण ती सरकारच्या माध्यमातून पैसे घेतातच, त्यांना मिळणारच नाही. शेतकरी मित्रांनो, पोलीसमध्ये असेल, कोणकोणती अनेक सरकारी नोकरीवर असतील, त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. ही गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी ठेवलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून हा लाभ फक्त गरजू आणि गरीब शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की कोणत्या शेतकऱ्यांना योजनेद्वारे तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, तरच ते सुद्धा तुम्हाला पुढील सांगणार आहे. उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. म्हणजे अनेक शेतकऱ्यांचं जास्त प्रमाणात उत्पन्न आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही आणि स्पष्ट असेपणे राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं 5 लाख आहे, 10 लाख आहे, 15 लाख उत्पन्न आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, आपण आता ठळकपणे जिल्ह्यांची नावे सांगणार आहेत, नक्की पाहायचं आहे. आता शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आता साजरा करायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण लक्ष देऊन बघायचं आहे आपला जिल्हा आहे का नाही. फक्त या 14 जिल्ह्यांमध्ये 100% पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, कमीत कमी 20,000 म्हटले तर थोडे फार जास्त प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत जिल्ह्यांची ठळक नावे. आता पहिला आहे बघा, लातूर आहे, हिंगोली आहे, अमरावती आहे, वाशिम आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, बीड आहे, सोलापूर आहे, जालना आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे आणि कोल्हापूर आहे आणि सांगली. या 14 जिल्ह्यांमध्ये 100% हा लाभ मिळणार आहे आणि या 14 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आत्ता समोर आलेली आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आता दीपावली गोडच होणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, नक्की लाभ घ्यायचा आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि जास्तीत जास्त मित्राला शेअर करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.